लोकसभेनंतर आता विधानसभांच्या निवडणुकांकडे सर्वसामान्यांचं लक्ष लागलंय. याची चढाओढ आता धुळ्यात देखील बघायला मिळतीये. धुळ्यातील भाजपचे संभाव्य उमेदवार शीतलकुमार नवले यांनी देखील आता कंबर कसली असून धुळ्याचा विकास हेच एकमेव धोरण डोळ्यासमोर ठेवून मी निवडणुकांच्या रिंगणात उतरलो असल्याचं त्यांनी सांगितलं. शहरातील रस्ते, पाणी, वीज, कचरा, ड्रेनेजच नव्हे तर बेरोजगारी दूर होऊन धुळ्यात इंडस्ट्रीज याव्यात आणि उद्योग व्यवसाय नसल्यानं कामगारांविना भकास झालेली एम I D C पुन्हा एकदा गजबजावी यासाठी प्रयत्न करणार असल्याचं नवले यांनी सांगितलंय. मी स्वतः अभियंता असल्यानं धुळ्यातील भौगोलिक स्थितीचा मला पूर्णतः अभ्यास असून शहराच्या दृष्टीनं योग्य त्या सर्व उपाययोजना करण्यासाठी मी सज्ज आहे, असं देखील त्यांनी सांगितलंय. याचबरोबर त्यांनी आणखी विविध विषयांना हात घातलाय. भाजपचे इच्छुक उमेदवार शीतलकुमार नवले यांचा धुळे पॅटर्न पाहुयात Maza Maharashtra News चॅनलच्या माध्यमातून.
आपण जर धुळे शहराचं मागील पस्तीस चाळीस वर्षाचं राजकारण पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की ह्या शहराचं राजकारण पाणी, रस्ते, गटारी याच्याभोवतीच फिरतं आहे किंवा ह्या शहरात वाढलेली गुंडगिरी, बेरोजगारी याच्याभोवतीच फिरतं आहे आणि याला जबाबदार सर्वच राजकारणी आहेत. तर ह्या शहरामध्ये पाहायला गेलं तर ड वर्ग महानगरपालिका झाली आहे. आज शहराचं जे क्षेत्रफळ आहे ते जवळजवळ एकशे पाच स्क्वेअर किलोमीटर आहे. ह्या शहराला नैसर्गिक देण चांगले आहे, पाणी मुबलक आहे, पाच पाच नॅशनल हायवे या शहरातून जातात, परंतु एवढं असतानाही ह्या शहराचा विकास थांबला. तर प्रामुख्याने कारण आहे ते राजकारण. आतापर्यंत ह्या शहरात इतकं पाणी आणि इतक्या सोयी उपलब्धी असताना देखील रोज पाणी येऊ शकत नाही, ही खरंच दुर्भाग्याची गोष्ट आहे. मी सभापती असताना अक्कलपाड्या धरणाचं काम चा अक्कलपाडा पाईपलाईनचं काम चालू होतं, जलशुद्धीकरण केंद्राचं, तर ते इतक्या अपूर्ण अवस्थेत होते की मी ज्यावेळेस पदभार घेतला त्याच्यानंतर पाहिलं की जर आता याला स्पीड नाही दिला तर किमान हे पुढचे तीन ते चार वर्ष हे काम पूर्ण होऊ शकत नाही. तर मी एक सिव्हिल इंजिनियर असल्याने मी संपूर्ण त्या योजनेचा अभ्यास केला. अभ्यास केल्यानंतर ती त्याला जे काही अडथळे होते ते अडथळे कमी करण्याचा प्रयत्न केला व ते काम स्पीडअप करून माझ्या कार्यकाळात संपवण्याचा प्रयत्न केला आणि तो यशस्वी देखील झाला.
आणि शहराला जाण आहे की मी सभापती असताना तीन दिवसाआड या शहराला पाणी मिळत होतं. तसंच कचरा संकलनाचा इतका मोठा प्रश्न ह्या धुळे शहरात होता. मी सभापती असताना कचरा संकलनाची इतकी व्यवस्थित मॅनेजमेंट केली होती की प्रत्येक घराकडे किमान एक दिवसाआड, मी म्हणणार नाही की रोज घंटागाडी जात होती, किमान एक दिवसाआड घंटागाडी जात होती, कचरा संकलन होत होता. त्याच्यानंतर तुमचं मोकाट जनावर असतील, मोकाट श्वान असतील, याच्या बाबतीत देखील माझ्याच कार्यकाळात ठराव झाले. असे विविध कामं मी त्या एका वर्षात पूर्ण करू शकलो. दुर्भाग्याने सभापतीचा कार्यकाळ हा फक्त एक वर्षाचा असतो आणि एक वर्षात काही जादूची कांडी नाही की शहरात जे मागील तीस पस्तीस वर्षाचा बॅकलॉग आहे तो एका वर्षात पूर्ण होऊ शकतो. आणि सभापतीला एक अधिकाराचं लिमिटेशन असतं. जर कधी समजा या शहराची धुरा आमदार म्हणून माझ्या हातात आली आणि जास्तीचे अधिकार आले तर तुम्हाला निश्चित सांगेल ह्या चेहरा मोहरा बदलल्याशिवाय या शहराचा राहणार नाही. आपण पाहत असाल की बऱ्याच वेळेला महापालिकेवरती कॉन्ट्रॅक्टर लॉबीचं एक वेगळं दबाव असतं आणि त्याच्यामुळे तुम्ही सातत्याने नागरिक आरोप करत असतात की महापालिकेचे कामं निकृष्ट दर्जाचे होतात. मी वारंवार महापालिकेत जरी सत्ताधारी नगरसेवक असलो तरी वारंवार मी आंदोलन असेल किंवा अधिकाऱ्यांच्या बैठका असतील त्यांना बैठका घेऊन त्यांना सांगण्यात आलं होतं की तू पी डब्ल्यू डीचे मॅन्युअल्स फॅन फॉलो करा. तर भविष्यात जर कधी माझ्याकडे सत्ताकारण आलं तर निश्चित जे आज महापालिकेत निकृष्ट दर्जाची कामं होतात त्याच्यावर नि निश्चित अंकुश बसेल आणि ज्या पद्धतीने पी डब्ल्यू डीचे कामं तीस तीस वर्ष टिकतात कॉन्क्रीट रोड, त्या पद्धतीचे चांगल्या दर्जाचे रस्ते, चांगल्या दर्जाचे ड्रेनेज लाईन्स असतील नक्कीच होतील.
भाऊ, कसा प्रयत्न करणार?
आपल्याला एक जाण असेल की ह्या शहराला मागील काही काळामध्ये एक आपण म्हणू शकतो की एक डाग लागला आहे दंगलींचा किंवा गुंडगिरीचा, आणि याला अंशतः सर्वच राजकारणी जबाबदार आहे.
लॉ अँड ऑर्डरमध्ये जर कधी राजकारण्यांनी हस्तक्षेप नाही केला आणि पोलिसांना त्यांच्या पद्धतीने फ्रीलान्स काम करू दिलं तर मी तुम्हाला सांगतो की सहा महिन्याच्या आत ह्या शहरातून गुंडगिरी मुक्त होऊ शकते. आणि मी तुम्हाला शब्द देतो की जर सत्ताकारण माझ्याकडे आलं तर पोलिसांना अभिप्रेत असलेलं वातावरण राजकारण्यांकडून ते देण्याचा शंभर टक्के प्रयत्न मी करेल. कुठल्याही हस पोलीस स्टेशनच्या किंवा लॉ अँड ऑर्डरच्या याच्यात हस्तक्षेप राहणार नाही. आणि मला सांगायला आनंद होतो की आज माझं वय सत्तेचाळीस आहे आणि सत्तेचाळीस वर्ष राजकारणाच्या फॅमिलीतला असलेला मी, माझ्यावर एकही गुन्हा दाखल नाही आहे आणि मी आजपर्यंत कुठल्याही पोलीस स्टेशनची पायरी चढलेलो नाही आहे.
पगडा.
आपण जर पाहिलं तर धुळे एम I D सीची जागा आता संपुष्टात आलेली आहे. मेन प्रॉब्लेम आपल्याला आता जागेचा आहे. आता विस्तार झाला पाहिजे आणि त्या विस्तार होण्याच्या दृष्टीने नवीन काही ॲक्विजिशन करता येईल का या बाबतीत नक्कीच एखादा डी पी आर माझ्या माध्यमातून तयार होईल. आपण पाहत असाल की मेजर एम I D सीमध्ये जो बिझनेस आज चालतो तो आहे ऑइल मिल्स. आपल्याकडे मॅक्झिमम जे आहे ते ऑइल रिफायनरी म्हणजे खाद्यतेलाच्या त्या चार मेन आहेत आणि त्याच्यावरतीच मेन बिझनेस आहे. तर बाकीचा बिझनेस आपल्याकडे वाढू शकला नाही. कदाचित जे मी म्हटलं की ह्या शहराला एक डाग लागला आहे, तसाच एक औद्योगिक डागसुद्धा ह्या शहराला लागला, ते म्हणजे रेमंड्स आपल्या इथून गेलं. तर निश्चित पुढच्या येणाऱ्या काळामध्ये मी बिल्डर असोसिएशन ऑफ इंडियाचा स्टेट आणि इंडिया लेवलवरती रिप्रेझेंटेशन करतो आणि निश्चित मोठ्या एंटरप्रेन्युअर्स असतील यांच्याशी माझे कॉन्टॅक्ट्स आहेत आणि निश्चित एक मोठा उद्योगधंदा हा धुळ्याकडे वळवला जाईल. राहिला दुसरा प्रश्न आपला मुस्लिम बहुभागातला यंत्रसामुग्रीतला जो काही विजेचा प्रश्न आहे, तर मोदीजींचं एक संकल्प होता की प्रत्येक घराने स्वतःची वीज निर्मिती केली पाहिजे, तर निश्चित त्याच्यावरती देखील माझं काम चालणार आहे. आपण जास्तीत जास्त नैसर्गिक साधन सामुग्री वापरून वीज निर्मितीकडे कसं वळू शकतो, ज्याला आपण रिन्युएबल एनर्जी म्हणतो, म्हणजे सौर ऊर्जा असेल किंवा पवनचक्की असेल, तर याच्यावरती निश्चित माझा भार असणार आहे. आणि ज्याप्रमाणे आता साक्रीला एक सोलारचं पॅनलचं मोठं एस्टॅब्लिशमेंट झाली. आपण चाळीसगावला कन्नड घाटाखाली पाहत असाल. त्याचप्रमाणे आपल्याकडे खूप सारा भाग असा आहे शहराला लागून, शहरात नाही म्हणत मी, परंतु शहराला लागून बखळ जागा आहे जिथे काही उगवत नाही, सगळा मुरमाड भाग आहे. तिथे निश्चित शासन स्तरावरून आपण सोलार एनर्जीचे प्रोजेक्ट आणण्याचा प्रयत्न करू.
ते नियोजन होऊ शकतो.
आत्ताच सत्तावीस जुलै दोन हजार चोवीसला एक जी आर पारित झाला आणि त्याच्यामध्ये एक पंधरा कोटी रुपये राज्य शासनाकडून धुळे महानगरपालिकेला मंजूर झाले बायोगॅस प्रकल्पासाठी. परंतु पुन्हा तेच की प्रशासनावर वचक वचक नसल्यामुळे आता जुलै महिन्यात तो जी आर निघूनही त्याच्यावर अजून कामकाज चालू झालं नाही. आपल्याला माझा कार्यकाळ आठवत असेल की एक वर्ष जेव्हा मी स्थायी समिती सभापती होतो तर त्यावेळेस जे प्रशासनावर वचक होतं आणि त्यानंतर जे वचक राहायला पाहिजे होतं ते राहिलं नाही आणि त्याच्यामुळे काही प्रोजेक्ट अपूर्ण राहिले. तर मी निश्चित तुम्हाला सांगतो की बायोगॅस असेल, परत तुमचं कचरा वर्गीकरण म्हणजे ओला आणि सुका, आणि ओल्या कचऱ्यापासून जे मी तुम्हाला बोललो रिन्युएबल एनर्जी, तर ओल्या कचऱ्यापासून देखील वीज निर्मिती करता येते, त्याच्यावरती देखील माझा फोकस असणार आहे असे. आणि मी तुम्हाला सांगायला आनंद आहे की मी एक सिव्हिल इंजिनियर आहे. मी शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय पुणे इथून माझी डिग्री प्राप्त केली आहे, जे महाराष्ट्राचं एक नंबर कॉलेज आहे. आणि मी नव्याण्णवला पासआउट झाल्यावर आम्हाला फायनल इयरला एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग म्हणून एक सब्जेक्ट असतो आणि माझा प्रोजेक्टही त्याच्यावरच होता. तर पुण्यात त्यावेळेस ओला कचरा याच्यावरती नीज वीज निर्मितीसाठी प्रयत्न केला गेला आणि तो सक्सेसही झाला. तर निश्चित माझ्या त्या ज्ञानाचा ह्या शहराला फरक पडेल आणि वीज निर्मिती असेल किंवा कचरा संकलन करून त्याच्यातून जे काही प्लॅस्टिक आपण बाजूला काढतो ते प्लॅस्टिक हे तुम्हाला कल्पना नसेल की ज्या सिमेंट कंपन्या असतात त्यांना जे फ्युएल म्हणून लागतं जाळण्यासाठी, तर हे प्लॅस्टिक तिथे वापरलं जातं आणि त्याच्यातून ते प्लॅस्टिक मुक्त धुळे शहरही होईल आणि प्लस ते प्लॅस्टिक त्यांना विकल्यामुळे आपल्याला दोन पैसे उत्पन्न देखील महापालिकेला मिळेल. आज आपल्याला माहिती असेल की महापालिकेचं उत्पन्न अतिशय अल्प आहे आणि पुढे जाऊन भविष्यात आपल्याला आपल्या पायावरती उभं राहावं लागेल, त्यामुळे महापालिकेला स्वतःचं उत्पन्न वाढीकडे देखील लक्ष द्यावं लागेल. तर निश्चित माझा पुढच्या कार्यकाळात याच्यावरती फोकस असेल. पु धुळे महानगरपालिकेचं उत्पन्न कसं वाढेल, धुळे महानगरपालिकेवरती प्रशासक म्हणून कसं वचक असेल, याच्यावर मी नक्की काम करेल.